रात्रीचे जेवण करायला कंटाळा आला असेल तर झटपट बनणारे असे भाताचे प्रकार आहेत, जसे वांगी भात आहे, लेमन राईस आहे, पालक भात, वाटाणे भात, मेथकूट भात असेच बरेच रेसिपी मी तुमच्यासोबत दररोज शेअर करणार आहे. माझे व्हिडिओ तुम्ही मिस करू नका. इथून पुढे येणारे व्हिडिओ हे भाताचे प्रकार असणार आहेत. आणि आज मी हे स्पेशल vangi bhaat केलेला आहे, एकदम सिंपल असा मसाले आपले रेग्युलर यूज केलेले आहेत घरातलेच, पण थोडंसं डिफरंट स्टाईलने मी ही केलेली आहे रेसिपी. नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी झटपट बनणाऱ्या भाताचा पहिला प्रकार दाखवणार आहे, वांगी भात. त्याच्यासाठी मी चार वांगी घेतलेली आहेत, चार कांदेसुद्धा घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. आता वांगी प्रथम पहिला हे चिरून घेणार आहे, असे काप केलेला आहे उभा आणि ते किडलेले नाही आहेत असे बघून त्याच्यानंतरच अशी लांब अशी काप केलेले आहेत मी. काही जण याच्यामध्ये मसाला भरून सुद्धा vangi bhaat करतात, पण माझी थोडीशी पद्धत वेगळी आहे. आता ही वांगी कट करून थोडा वेळ पाण्यामध्ये डीप करून ठेवते, जेणेकरून ती काळी पडू नयेत, त्याच्यासाठी मी पाण्यामध्ये घालून ठेवलेली आहेत ही वांगी. स्क्वेअरमध्ये पण कट करू शकता, पण मी सर्व वांगी ही अशीच लांब अशी कट करून घेतलेली आहेत. महाराष्ट्रात वांग्याचे सगळे पदार्थ सगळ्यांना आवडणारे असे आहेत. आता या मसाल्यासाठी मी आता भातासाठी लसूण, आलं आणि दोन मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर ही चांगली बारीक पेस्ट करणार आहे. खलबत्त्यामध्ये ठेचून गेल्यामुळे एकदम छान अशी टेस्ट येते याला. आणि हे वांग्यामध्ये मी पाणी काढून त्याच्यामध्ये वांग्यामध्ये हे आता पेस्ट घातलेली आहे. त्याच्यासोबतच आता दोन चमचे होईल एवढी लाल तिखट आहे, काश्मीरी लाल तिखट, मीठ चवीनुसार आणि दोन चमचे होईल एवढं मी दही घेतलेलं आहे. दह्यामुळे ख छान असं छान टेस्ट येते भाताला. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे एकसारखं आणि एक पाच मिनटं मुरत ठेवणार आहे हे वांगं दही आणि आलं लसूणमध्ये. बाकी इतर कोणतेही मसाले मी यूज केलेले नाहीत, एकदम सिंपल असे घरातलेच मसाले याला लावलेले आहेत. आणि इथं चार कांदे चिरून घ्यायचे आहेत लांब असे आणि चांगले तेलात परतताना चांगले फ्राय व्हावेत त्याच्यासाठी लांब असे कांदे हे परतून घ्यायचे आहेत, कट करायचे आहेत, सॉरी. कांद्यामुळे छान भाताला टेस्ट येते, त्यामुळे मी जास्त चार कांदे घेतलेले आहेत. आणि हा तांदूळ हा रेग्युलरच घरातला जो शिजवतो, रेग्युलर भात खातो तोच घेतलेला आहे हा तांदूळ. हा कोणताही बिर्याणी राईस वगैरे नाही आहे. आणि इथं चार पळी, एक दोन ते अडीच पळी होईल एवढं तेल आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लवंग, मिरी चार चार घेतलेले आहेत, बदाम फूल एक घातलेला आहे आणि हा तेजपत्ता आणि थोडेसे जिरे.
आणि हे चांगली गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. मी या रेसिपी ज्या दाखवणार आहेत त्या रेग्युलर तांदळाच्याच दाखवणार आहेत. बिर्याणी राईस किंवा आपल्याला लांब तांदूळ पाहिजे असं काही नाही. आपण जो रेग्युलर भात खातो तोच आपल्याला जेवणातला रेग्युलर तांदूळच घ्यायचा आहे इथं रेसिपीसाठी. आठ ते दहा प्रकार मी राईसचे दाखवणार आहे रेग्युलर तांदळाचे आणि त्याच्यासाठी हा तांदूळ घ्यायचा आहे रेग्युलर. आता मसाला लावलेलं हे वांग हे खरपूस असा कांदा ब्राउनिश होईपर्यंतच फ्राय करायचा आहे आणि त्याच्यानंतरच हे मुरत ठेवलेलं वांग हे त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे चांगलं. एक दोन मिनटं वाफवायचं आहे, फ्राय होऊ द्यायचं आहे तेलामध्ये वांग. आणि त्याच्यानंतर तोपर्यंत मी इथं कोथिंबीरच्या ज्या दांड्या असतात खालच्या, आपण जे वेस्टेज टाकून पण देतो काही वेळ, तर त्या दांड्या आहेत त्या अशा मी बारीक बारीक अशा चॉप केलेल्या आहेत आणि त्या ह्याच्यामध्ये ॲड करून घालून घेणार. ह्या खालच्या दांड्या आहेत कोथिंबीरच्या, त्याच्यामुळे एक चांगलं टेस्ट येते भाताला, त्यामुळे मी घातलेले आहेत. आणि हे तांदूळसुद्धा निथळ स्वच्छ धुवून दोन वाटी होतील एवढे तांदूळ घेतलेले आहेत. आणि हे चांगले हे भातामध्ये मसाले वांग्यामध्ये परतून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर उकळलेलं पाणी, साधारण दोन वाटी तांदूळ आहे तर एक तीन वाटी मी भातामध्ये पाणी घातलेलं आहे आणि चांगलं हा लो फ्लेमवरतीच हा भात शिजवून घ्यायचा आहे चांगला. मसाला लावताना वांग्याला मीठसुद्धा ॲड केलं होतं, त्यामुळे आता इथं कमी किंचितच आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हे मी एक पंधरा ते वीस मिनटं लो फ्लेमवरती हा भात चांगला शिजवून घेणार आहे. आणि आपला हा पंधरा ते वीस मिनटामध्येच वांगी भात तयार आहे. एकदम टेस्टी लागतो हा भात आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. हा वांगी भातसाठी मी घरातलेच मसाले ॲड केलेले आहेत थोडेफार, आणि जास्ती पॉकेटमधले पॉकेट मसाले कोणतेही यूज केलेले नाही आहेत. आणि तरीसुद्धा एकदम छान असा वास येत आहे वांगी भाताचा. आणि याच्यावरती कोथिंबीर गार्निश करून तो सर्व करायचा आहे.
वांगी घालून भात केलेला आणि कमी मसाल्यामध्ये एकदम टेस्टी असा वांगी भात बनतो. आणि हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पण सर्वांना धन्यवाद.